नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सुटसुटीत मोकळे असे कांदे पोहे बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. कांदे पोहे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत पोहे, कोथिंबीर, कांदा, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि शेंगदाणे. पोहे मी हे धुवून घेतलेत आणि चाळणीमध्ये काढणार आहे, कारण सर्व पाणी पोह्यातलं नितळलं पाहिजे. पोहे बनवण्यासाठी मी एक मोठा कांदा कापलाय, पाच ते सहा मिरच्या हिरव्या घेतलेत, कढीपत्ता, कोथिंबीर आणि शेंगदाणे. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी थोडेसे तेल टाकते. आपण आता त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊया, तळून घेऊया शेंगदाणे तेलामध्ये. शेंगदाणे आपले चांगले आता भाजून झालेले आहेत, आता आपण ते काढून घेऊया. आपण आता तेलामध्ये टाकूया मोहरी, जिरे आणि कढीपत्ता. आपण आता त्याच्यामध्ये टाकूया कांदा. कांदा भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया हिरवी मिरची. कांदा आपला भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण टाकूया हळद. हळदीने कलर खूप छान येतो. आता आपण हे पोहे असे पूर्ण हाताने असे सुट्टे करून घ्या, असे गाठीने ते ठेवायच्या. आता आपण टाकूया ह्याच्यामध्ये पोहे. मिक्स करूया आता आपण.
आता आपण चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे असं पाच मिनिटं आपण परतत राहूया. हलक्या हाताने असे पोहे परतायचे, मध्यम गॅस ठेवायचा आणि पोहे असे हलक्या हाताने हे परतत राहायचे. पोहे आपले तयार झालेले आहेत. आपण आता ते प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडेसे शेंगदाणे, खिसलेलं खोबरं, थोडीशी साखर आणि लिंबू. असे गरमागरम कांदे पोहे नक्की करा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.